मी वयाच्या 7व्या महिन्यापासून होतं. सगळंच गेल्यासारखं वाटलं होतं. आता आयुष्यात काहीच राहिलं नाही असंच वाटलं होतं.
घरी कोण नव्हतं, त्याच्यामुळे शाळा सोडली, गुरातनी जायला लागायचं.
आई वारली.
घरचा स्वयंपाक करता आई वारली, मग बाबा पण नाही, मग त्याच्यामुळे शाळा सोडली.
ह्या अशा अडचणी म्हणल्यावर काय करणार? शिक्षण द्यायला जावं तर इथं घरात कोण नाही.
वाटायला काय वाटतं, पण त्या पुढं पर्यायच नाही. काय करायचं तर आपणच स्वतःने करायचं, आपल्या जे होईन ते काय होईन, पण दुसरीकडे काय मागायचं नाही. शाळा शिकून मग घर कसं चालणार?
तिचं लग्न झाल्यावर घरातलं कोण करणार? बरं, तिची आई असती तरी केलं असतं, मग हिला शाळेला पाठवली असती. काहीच नाही, काय उत्पन्न आहे इथं?
कितीही वय वाढलं तरी माणसाचं बालपण संपत नाही. तुम्ही जरी शाळेत कॉलेजमध्ये गेलात तरीही नाही. एवढंच काय, तुमचं लग्न झालं, मुलं बाळं झाली तरी तुमचं बालपण संपत नाही. तुमचं बालपण कधी संपतं माहिती आहे? जेव्हा तुमचे आई वडील जातात. मनातलं ओळखणारी आई आणि भविष्य जाणणारा बाप हे जेव्हा नसतात तेव्हा खऱ्या अर्थानं आपलं बालपण संपतं. बालपणीचा काळ सुखाचा तेव्हाच असतो जेव्हा आईची साथ आणि बापाचा हात आपल्या डोक्यावर असतो. आईचा पदर आणि बापाच्या हाताचं बोट जेव्हा सुटतं तेव्हा मात्र हे बालपण नकोसं वाटायला लागतं. आपल्या पिलांना सोडून जेव्हा आईबाप निघून गेले तेव्हा ही आठ भावंड खऱ्या अर्थानं पोरकी झाली. सतीश ह्या छोट्या भावाचा बाप झाला आणि ही जयश्रीताई त्याची आई. अगदी कोवळ्या वयात आईवडिलांच्या मायेला पारख्या झालेल्या ह्या तीन जीवांची करुण कहाणी आज आपण पाहणार आहोत.
मंडळी नमस्कार, Mi Vatsaru Milind Bhosale तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. असं म्हणतात जगात सर्वात श्रेष्ठ नातं असतं ते आई वडिलांचं. आईची साथ आणि वडिलांचा हात कधीच सुटता कामा नये. पण आई वडिलांच्या मायेला पारखी झालेली ही तीन लेकरं गेले कित्येक वर्ष त्या मायेविना, त्या प्रेमाविना राहतायत. मोठा भाऊ जेमतेम 18 वय, तो चार पैसे कमवून आणतोय आणि छोटी बहीण, आधुनिक काळातली मुक्ताई म्हणा तिला, ती मुक्ताई ह्या दोन लेकरांना भाकरी करून खायला घालती. आजच्या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मनापासून विनंती करतो, आई बापाविना ह्या पोरक्या पोरांना मदत करा. QR code आणि मोबाईल नंबरवर तुम्ही पेमेंट पाठवू शकता. मनापासून धन्यवाद. कमीत कमी तुमच्या मनात मदत करण्याचा विचार तरी आला. पुन्हा एक नवीन ठिकाण, नवीन प्रवास आणि अजून एका कुटुंबाला आनंद देण्याचं भाग्य मला लाभलं, त्यासाठी देवाचे मनपूर्वक आभार. सकाळी सकाळी घराबाहेर पडल्याने एकदम प्रसन्न वाटत होतं. तोरणगडाच्या डोंगर रांगेत वसलेल्या जेमतेम 4-5 घरांच्या वस्तीत येऊन पोचलो. बर्ग्यांचं घर कुठे? काळू बर्गे हेच का? तुझं नाव काय बाळा? तुझं नाव काय? योगेश. त्यांचा भाऊ आहे का तू?
कोणाचा?
त्या काळू दादांचा?
काळू बर्ग्यांचा मुलगा आहे.
काळू बर्ग्यांचा मुलगा आहे. आता कुठेच?
सतीश काळू बर्गे.
योगेश काळू बर्गे.
वय किती आता तुझं?
माझं वय 17 आहे.
बाळा तुझं
मला नाही माहित.
कितीला आहे तू?
सहावी.
सहावीला, म्हणजे तुझं असं 12 वय असेल.
तो 12-13 लावा.
हां, तुम्ही भावंड किती भावंड आहे सगळे?
आम्ही सगळे 8 जण आहे ते.
8 जण.
हां.
म्हणजे तुम्ही 2 भाऊ आणि बाकी 6 बहिणी.
हां.
मग त्या बाकीच्या बहिणी कुठे आहेत?
5 जणांचे लग्न झाले आणि एक बहीण घरात आहे आतमध्ये.
बरं, मग आता शाळा वगैरे तुमची?
मी शाळा सोडली, ह्याची शाळा चालू आहे.
मग शाळा सोडायचं कारण काय पण?
फादर वारल्यावर शाळा सोडली.
नाही, पण मला असं वाटलं की बाबा शाळेमुळं तुम्हाला एक मार्ग दिसला असता की बाबा आता असं कोणाच्या हमाली करण्यापेक्षा शाळा शिकून चांगली नोकरी लागली असती ना.
पण कमावणारच कोण नाही घरात ना.
आई वडील
दोन्ही पण नाहीत.
ते कधी गेले?
आईला 7-8 वर्ष झाले आणि वडिलांना एक 1.5 वर्ष झालं आहे.
बरं बरं, मग ते कसे काय गेले?
पॅरलेसचा आजार होता त्यांना.
आईला का?
नाही, वडिलांना.
हां.
आईला ब्लड प्रेशरचा आजार होता.
अरे बापरे. मग आई गेली, आधी आई गेली, मग त्यावेळेस तुमचं मग जेवण खाण?
हां. तेव्हा आई बहिणीच बघत होत्या.
तेव्हा बहिणी होत्या का त्या मोठ्या?
हां.
अच्छा. मग आता वडील मागं गेले 2 वर्षापूर्वी. कधी गेले वडील?
आत्ता 1.5 वर्ष झालं.
बरं. मग दुसरा आता पर्याय की तुम्हाला मग चार पैसे कमवायचा मार्ग काय? की आता वडीलही गेले, आई पण गेली, आता ज्या मोठ्या बहिणी होत्या त्यांची पण लग्न झाली.
नाही, मीच बाहेर जाऊन काय कमेन तेवढेच.
काय करता तुम्ही उद्योग मग?
आता मी मग एक ड्रायव्हर आहे.
हां.
गाडी चालवतो.
हां.
तेव्हाच काय काम करेन तेव्हा.
बरं. मग दुसरा काय उद्योग? तर शेती बीती काय?
शेती आहे, काय 2 खासरे आहेत.
हां.
हां.
मग ते गाडी चालवतोय त्यात मग हे घर बागतंय व्यवस्थित?
हां, वागतं पण
बागतं? हां.
जेवढं होईन तेवढं करायचं.
तू चार पैसे बाहेर जाऊन कमवतोय, मग घरी आणल्यानंतर बाबा पोटाला भाकरी कशी काय मिळते?
आता मग पोटाला भाकरी मी बाहेर नाही आणीन तेव्हा घरी बनवाय कोण बहीण बनवते.
बहीण?
हां.
ती किती लहान आहे?
ती आता 10वीला आहे.
10वीला आहे. मग शाळा शिकते का सोडली?
हां. नाही, सोडली तिने पण.
अरे बापरे, मग तिला काय शाळा सोडायला लावली?
घरात बघणार मग कोण घरातलं? मी बाहेर गेलो की घरात कोण बघणार?
माणूस म्हणतो की कोण नाही तरी आपले आई वडील तरी पाहिजेत. तुमचा दोन्ही आधार नाहीत, मग असं एकटे पण नाही वाटत का?
वाटतं ना, मागं कोण सपोर्ट नसल्यावर होतंय ना, त्यामुळे बाहेर जावं लागतंय, यावं लागतंय.
हां.
सगळंच गेल्यासारखं वाटलं होतं. आता आयुष्यात काहीच राहिलं नाही असंच वाटलं होतं.
मग तू कशी काय मनाला उभारी बांधलीस?
आत्ता फादर होते तेव्हाच बहुतेक मी काम करायला लागलो होतो ड्रायव्हरचं. नंतर मी ड्रायव्हिंग काम सोडलं होतं.
हम्म.
परत ते काही जमाना कुठं, मग परत ड्रायव्हिंगचं काम मी चालू केलं.
हम्म.
मग कुठे चार पैसे जमायला लागले तेव्हा घर चालायला लागले.
आता तुझं कसं होतं की बाबा तू जाणता होतास, तुला माहिती होतं आई वडील गेले, तुलाही दुःख होत होतं, पण ते दुःख ह्यांना दाखवायचं नव्हतं लेकरांना, बाबा ही लहान आहेत, या अजून कोसळून पडतील.
हां. हो का, त्याला अशी फिट येते बघा, चक्कर वगैरे येते.
अरे बापरे.
मात्र पकडा,
धरा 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 त्याला पहिला धरा.
मात्र पकडा.
काय होतं असं?
त्याला ते वयाच्या 7व्या महिन्यापासून होतं.
मग त्याची काही ट्रीटमेंट वगैरे नाही केली?
नाही, तवा केली ते, पण त्याला 7-8 लाख रुपये घालवले, त्याच्यावर काही झालंच नाही. त्याला सांगित बघायचं होतं पण काही असं होतं त्याला.
अरे बापरे.
अरे त्याला गावती का पटकन?
चावी आहे का माहिती?
दिली
काय पाहिजे तुम्हाला?
चावी चावी खाली बसा, खाली बसा.
दिली चावी.
अरे बापरे.
कांदा किती तिला कांदा आहे ना, कांदा पाहिजे.
नको धर.
कांदा कांदा ना तू.
अहो, अवघड आहे ना पण हे काम. त्याला आत घेता का?
आरतीला अंगारा
पिळवायची नका.
दे चल त्याला.
वाज दे, वाज दे, वाज दे,
हे पण फेस आणि दिस.
वाज दे, वाज दे, वाज दे, वाज दे तू.
तुझा काय तर
बापरे, हेच का अवघडच काम आहे बाबा तुझं. बाळा, तुला आत जाऊन झोपा त्याला.
झोपायची येते त्याला. अंगार आणून लावला का नाही म्हाताऱ्याने? बाकी त्यांची चहा चावीसाठी बोलला.
कसं असं
हां बस, अरे बस म्हातारे लागलं. बाकी त्याला आतमध्ये नाही, चल जरा पकड जरा.
झालं आता व्यवस्थित?
2-4 मिनिटाची ती पण तिला येड्यागत करते.
अहो पण ते कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही घरी आहे ठीक आहे, पण कुठं रस्त्याने चालता बिलता ना,
आणि शाळेत पण माहिती आहे त्याला, सरांना, सर देतात चावी वगैरे त्याला.
पण
पोरांना पण माहिती आहे, पोरं व्यवस्थित देतात, व्यवस्थित आणतात शाळेतून.
नाही ते बंद व्हायला पाहिजे ना. पण
बघायचं त्याला पण काही पैसे जमत नाही, चार पैसे जमल्याशिवाय काय करता.
मंडळी, आत्ता तुम्ही क्षणात पाहिलं तर छोटं बाळ बोलता बोलता त्याला चक्कर आली आणि ते फिट येऊन खाली पडलं. हे गेले कित्येक वर्ष चालू आहे आणि का चालू आहे तर त्याच्यावर ह्या लोकांना ट्रीटमेंट करायला पैसे नाही आहेत. दादा एकटाच कमावतोय आणि त्या कमाईवर घर चाललंय, पण छोट्या भावाचा आजार पण त्याला उपचार करायला पैसे नाही आहेत. अक्षरशः माझ्या डोळ्यासमोर आता ही घटना घडली, त्या बाळाला चक्कर येऊन ते खाली पडले आणि हे त्याला वारंवार होत असते. कसं आहे, शाळेत जाताना कुठं दगडावर पडलं बिडलं, रस्त्याने पडलं तर केवढं हे वाईट काम होईल. अक्षरशः म्हणजे एखाद्या वैऱ्यावर अशी वेळ येऊ ना तसे लोक हे आपलं आयुष्य काढतायत. त्या बाळाच्या ट्रीटमेंटसाठी काही मदत हवी आहे यांना. केवळ ते चार पैसे गोळा होत नाहीत म्हणून त्यांना ट्रीटमेंट करता येत नाही. बाकीच्या गोष्टी समजून घ्यायला तुम्ही शहाणे आहात असं मला वाटतंय.
ट्रीटमेंट केली होती त्याची, 7-8 लाख रुपये गेले. पण त्यानंतर त्याला हे सांगितलं होतं नाही का, बाबा तुम्ही MRI करा आणि पुढलं काम चालू ठेवा. पण तेव्हा काही जमलंच नाही, कारण तेव्हा कर्जही झालं होतं आणि पैसे असेच गेले ते. त्यामुळं काही फादरलाही करायला जमलं नाही आणि त्याच्यावर ते राहूनच गेलं.
आणि जसा मोठा होत गेला तसं ते वाढत चाललंय त्याचं.
पण असं नको होऊ की बाबा पुढे त्या जीवावर नाही घेतलं पाहिजे गोष्ट.
हां.
मग आता साधारणपणे किती खर्च होऊ शकतो की बाबा त्याला?
त्याला आपण तरी काय सांगू शकतो नाही का, डॉक्टरना दाखवल्याशिवाय.
नाही का? हां, ते खरं आहे.
शेती आहेत, दोन खासरं आहे ते. त्यात
मग ते दोन खासराचं पुरतं का वर्षभर तरी?
अहो कुठलं पुरायला?
कुठलं पुरत नाही पुरत.
नाही पुरत?
हम्म.
नाही पुरत.
मग काय करता मग?
काय हे कुठं राशन वायसं भेटतं, नाहीतर मग
ते मग राशन वगैरे असतं.
विकत आणायचं.
इकाच आणायचं.
ठीक आहे. गुरं बिरं
दोन गाय आहेत.
मग त्यांचं काय पगार पाणी दूध बीत?
नाही.
दूध नाही त्यांना,
नाही नाही, ते आपल्या गावठी आहे ती.
अच्छा, मग तुम्हाला आता उत्पन्न मग काय, तू काम करशील तेच,
हां. हां.
उत्पन्न काहीच नाही. काय उत्पन्न आहे इथं? शेतीची दोन खासरे आहेत, 15 गुंठे तर जागा आहे फक्त.
मग त्यात काय होते?
काय होतंय बातच तेवढं
मग ते पुरतं का वर्षभर?
नाही ना पुरत. अहो ते काय आता आम्ही चौघ जण नाही, मला काय का उद्योग होत नाही, काय नाही, जागेवर बसलोय दिसत बी नाही. आता ह्योच कमी तवाच, नाही तर बाकी कोण कमवायला आहे? ही पोरगी तिथे दोन गाय आहेत त्यांच्या पाठीमागं जाते. मी कसा तरी काठी टेकीत टेकीत गेलो असतो, पण मला दिसत नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं पण म्हणणं की बाबा उत्पन्न आता हाच मार्ग आहे, पण माझं म्हणणं होतं यांनी शाळा पूर्ण करावी होती आणि तरी.
शाळा पूर्ण करायला अडचणी अशा, तिची आई वारली, दुसरी बहीण होती, तिचं लग्न होऊन गेली, तोवर ती शाळेत होती, तिचं लग्न होतेपर्यंत. तिचं लग्न झाल्यावर घरातलं कोण करणार? बरं तिची आई असती तरी केलं असतं, मग हिला शाळेला पाठवली असती,
पण शाळा शिकून कुठं तरी चार पैशाची नोकरी पकडता आली असती हो.
आली असती ना. मान्य आहे तुमचं, पण त्याला काय करायचं?
ताई, मला तर म्हणणं आहे तुझं आहे ना, तू नंतर गाव आहे ना बाहेरून 10वीचा फॉर्म भरून शाळा तू शिकावीस. पण तुला आहे का शाळेची आवड बाबा? ठीक आहे, आता आई वडील गेले तुझे म्हणून तू नाईलाज आणि घरी राहिली, पण तुला शाळा शिकायला आवडते का?
पण आता घरीच असं असल्यामुळे कसं शाळा शिकायची?
पण तुझा जर बाहेरून फॉर्म भरला असता नंबरचा फॉर्म तर
आता ही गुरे आहेत, तर गुरातनी जावं लागणार, तर शाळेच नाही जमणार.
थोडे एक वर्ष गॅप घेऊन नंतर
मग ते एक वर्ष गॅप घेतला असतं, पण आता आपण जायला नाही ना. आता ह्याला अशी चक्कर येते, त्याच्यामुळे जायला नाही का.
एक पर्याय आहे. तुमचं लग्न झालं तर घरात कोणतरी माणूस येईल आणि त्यानंतर बाबा जर वाटलं तर हिला आपण शाळा शिकवू शकतो, पण तुझी तयारी पाहिजे मनाची.
हां. हां.
आता तुझ्यावर की घरातलं तुला कोणतं कोणतं काम करावं लागतं? सकाळी उठल्यापासून तुझा उद्योग काय चालू होतो?
उठल्यापासून स्वयंपाक, परत दूध वगैरे काढायला लागतं, भांडी वगैरे.
थोडे आपलं
दार उघडते.
हां.
हां.
आणि मग गुरं सोडायला लागतात. मग संध्याकाळी येऊन परत स्वयंपाक करायला लागतं, घरचं उरकायला लागतं, दारं काढायला लागतात. मग काय.
म्हणजे सकाळी उठल्यापासून तुझा दिवस कामाने चालू होतोय आणि कामानेच संपतोय. ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई आणि निवृत्तीनाथ हे जे चार भावंड होती, त्या चार भावंडाला मोठ्या आईसारखी माया करणारी मुक्ताई, तशीच ह्या घरची मुक्ताई म्हणावी लागेल. आई वडिलांचं छत्र हरपलं, आधार देणारं कोण नाही, हात देणारं कोण नाही. मोठ्या भावाने चार पैसे कमवून घरात आणले, पण त्यांना भाकरी कोण खाऊ घालणार? ती भाकरी करण्याचं जे पुण्याचं काम आहे ती ताई करते.
गुरं असतात तर गुरातनी जायला लागतं आणि घरचं उरकायला लागतं.
आणि स्वयंपाक बिपाक कोण करतो मग सगळा?
हां, मीच. हां.
किती वय आहे तुझं आता?
16.
16. सगळं काम येतं तुला?
हां.
स्वयंपाक सगळा येतो?
सगळा.
मग शाळा का सोडलीस मग?
तर घरचं कोण नव्हतं त्याच्यामुळे मग शाळा सोडली.
बरं, मग आता त्यावेळेस तुझी आई गेली, तुला आई आठवती का?
हो.
आठवती. किती वय होतं तुझं?
दुसरीत असेल.
दुसरी.
हो.
म्हणजे जेमतेम 8 वय असेल. मग कधी आईची बाबांची आठवण येते का?
येते.
वाईट वाटत असेल तेव्हा.
अशा अडचणी म्हणल्यावर काय करणार? शिक्षण द्यायला जावं तर इथं घरात कोण नाही, घरी इथं ही दोन मुलं आहेत, त्यांना जेवायला कोण करून देणार? हे ना म्हणजे काय करायचं?
ताई, तुम्ही किती बहिणी होतात?
6 जण मी धरून.
6. मग त्या सगळ्या मोठ्या होत्या का?
हां, त्यांची लग्न सुद्धा झाली.
मग त्या तुमच्याला काय माहिती बाबा मदत करत नाहीत का बहिणी तुमच्या?
हां, करतात ना.
हां, मग त्या कुठं असतात?
त्या पुण्याला असतात काही काहीच्या.
हां
बाहेर बाहेर अशा गावात दिलेले आहेत.
हां
मग त्यांची लग्न झालेली आहे त्यांची.
हां. मग त्यांच्याकडून काय सहकार्य होतं की बाबा कधी अडीअडचणीला?
हां, येतात त्या.
मग परत शाळा बिळा शिकायचा विचार नाही आला?
शाळा शिकून मग घर कसं चालणार?
मग एखादी नोकरी बिकरी लागली असती ना.
पण ते खाणं पिणं मग कसं झालं असतं नाही का? परत दुसरं काय करताच आलं नसतं. एकटाच पडलो ना मग.
बरं. बाळा, तू कितीला आहेस आणि शाळा कुठे तुझी?
6वी. देवपाल.
माणसाला प्रत्येकाला दुःख हे असतंच, जे थोडा कोणाला कमी असतंय तर कोणाला जास्त असते, कोणाला कणभर मिळतंय तर कोणाला मनभर मिळतंय. पण आपण एकमेकाला सहकार्य केलं ना तर प्रत्येकाच्या अडचणी या दूर होऊ शकतात.
दादांना अशी अडचण आहे की बाबा दिवसभर काम केलं तरच घर चूल पेटती. दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या भावाचा आजार पण आहे, ते आत्ता आपण पाहिलंच आहे. चार पैसे कमवून आणल्यानंतर घरात भाकरी करायला कोण, तर ही ताई अगदी लहान वयापासून जेव्हा तिची आई गेली तेव्हापासून या लेकरांना भाकरी करून खायला घालते. तुम्हाला हे सगळं जर बघून तुमच्या अंतःकरणातील थोडी भावना जागृत असेल तर मला असं म्हणायचे की तुम्ही तुमच्या परीने सहकार्य करा, जेणेकरून त्या छोट्या बाळाला ट्रीटमेंट करता येईल आणि ह्या ताईचं शिक्षण होईल आणि यांचं पुढचं आयुष्य सुखकर होईल. मला खात्री आहे तुम्ही मदत नक्की कराल. दादांचा गुगल पे नंबर मी खाली दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही त्यांना मदत पाठवू शकता. आजूबाजूला बघतो की बाबा ह्याच्या वडिलांनी ही नवीन वस्तू आणली, नवीन कपडे आणली, आईने काहीतरी गोडधोड खायला आणलं, मग तेव्हा त्यांच्याकडे बघून आजूबाजूला तुम्हाला मग असं वाटत का की बाबा आपले आईवडील असते तर मग ह्यांनी पण तसं केलं असतं का?
आता वाटायला काय वाटतं, पण त्या पुढं पर्यायच नाही. काय करायचं तर आपणच स्वतःने करायचं, आपल्या जे होईन ते काय होईन, पण दुसरीकडे काय मागायचं नाही.
ताई, तू कसं काय ह्यांना हँडल करते दोघांना की बाबा आई असती तर तुला सांभाळून घेतलं असतं, तुझ्या अडचणी जाणून घेतल्या असत्या, पण तुला बाबा एखादा कुठं अडलीस, कुठं काय येत नसेल तर मग तू कसं करतेस?
सांभाळून घेते सगळेजण म्हणा.
हां,
काय चुकलं तर सांगतात, असं कर, नीट कर, असं म्हणजे सांभाळून घेतात सगळे.
असं भांडणं बिंडणं नाही करत ना तुम्ही, कारण तुम्ही आता एकमेकाला आधार आहे.
नाही.
देण्यासाठी प्रत्येक वेळी आपण खूप श्रीमंत असावं लागतं असं नाही, देण्याची दानत असावी लागते. देणं म्हणजे निव्वळ पैशाची आणि वस्तूंची देवाणघेवाण नव्हे. कधी तुमचे आशीर्वाद, प्रेमाचे दोन शब्द, निराश दुःखी खचलेल्या व्यक्तीला हिंमत देणारा आधार, मी आहे ना रे, घाबरू नकोस, बस इतकंच. या गोष्टीसुद्धा पुरेशा असतात. ताई स्वयंपाक सगळा करते का?
हां.
पोळ्या?
हां.
पोळ्या पण येतात?
हां.
मग तू सुगरणच झालीस. नाही मग खरंच त्या हातच्या पोळ्या खायला आलं पाहिजे एक दिवस.
पकड की.
एकदा माणसाच्या खांद्यावर जबाबदारी पडली ना, माणूस सगळं करतो व्यवस्थित.
उठ की आता.
आता बरं आहे का आता? बरं वाटतंय का? आज शाळेला सुट्टी आहे का? आज रविवार ना? चहा प्यायचा का? चहा, दूध वाईज नको? आता किती वेळ असं आहे?
आता आता उठन ते.
उठेल ना?
हम्म.
फादरला काही यायचं नाही पॅरलेसमुळं. फादरला 3-4 वर्ष झालं होतं पॅरलेस.
हां.
ड्रायव्हर मग सगळे बेल्ल्यावर राहायचो ना आम्ही.
बरं.
तिकडे काही गाड्यांना धंदा नाही, त्यामुळे बेल्ल्यात राहावं लागायचं.
मग तिकडे किती वर्ष काढली?
तिथं 2 वर्ष काढली, तर मग फादर वारल्यावरती मग इकडे आलो डायरेक्ट.
म्हणजे फादर तिकडेच गेले का वेल्ह्यात असतानाच?
हां, त्यांना काही पॅरलेसमुळं कुठलं कामच होत नव्हतं, फक्त गाडीवर काय होईन तेवढंच.
म्हणजे मला असं म्हणायचं की आज जे आई गेल्यापासून तुमचं कुटुंबच पूर्ण कोसळलं, म्हणजे त्यांना पण पॅरालिसिस झाला लवकरच.
हां. हां.
मग जबाबदारी तुमच्या लवकर पडली.
हां.
तुम्हाला तरी 3 लेकरांना काही आईचा आधार नाही ना वडिलांचा आधार आहे, मग तुम्हाला वडीलधाऱ्या फक्त त्या 5 बहिणी आहेत ना, मग त्या 5 बहिणींचा काय तुम्हाला बाबा सहकार्य, काय मदत होती?
हां. हो, कधी आडल्या नडल्याला मदत होती, कधी येत्यात जात्यात.
विचारपूस वगैरे असते.
हां.
आता ते दोन दोन मुलं झाली म्हणल्यावर ते काय करणार आहेत? ते आपल्या मुलांचं बघणार काय ह्या मुलांचं बघणार, असं होतं ना.
नाही, कसं आहे, एक थोडी गोष्ट म्हणजे कसं बाबा, ह्याचं लग्न झालं तर ह्या मार्गाला लागन, ताईला शिक्षण झालं तर ताई कुठं मार्गाला लागल, फक्त काळजी वाटते त्या बारक्या बाळाची जरा. आई वडील पाहिजे होते असं का वाटलं होतं?
जेव्हा अंगावर सगळंच पडलं तेव्हा.
हो.
घराचं बघायचं, बाहेरचं बघायचं, तेव्हा वाटलं. आता मागं घर अख्खं मोडलं, तर आता हे पाऊस पडता पडता बांधले वरच्या वर, तेव्हा वाटलं होतं.
हो. 14-15 वय या ताईचं, पण घरातली प्रत्येक कामं, प्रत्येक जबाबदारी ती अगदी व्यवस्थितपणे पार पाडते. या ज्यावेळेस तिची आई गेली त्यावेळेस फक्त तिचं 8 वय होतं आणि ह्या नाकळत्या वयात तिच्यावर सगळी जबाबदारी येऊन पडली. म्हणजे घरातल्या लहान सहान गोष्टीपासून तिला सगळं बघायला लागतंय, गुरांचं, स्वयंपाकाचं, बाहेरचं, रानातलं सगळं करती. खरंच या ताईला सलाम केला पाहिजे. जे मुक्ताईने केलं ना तेच काम ही करते. या त्यांच्या पायावरती उभे आहेतच, पण थोडा आधार हवा आहे, आई वडिलांचा आशीर्वाद हवा आहे. तो आशीर्वाद तुमच्या रूपाने मिळावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. कसं आहे, प्रत्येक जीवाला हे जगावंच लागतं आणि त्याला ते भोग भोगावेच लागतात, पण आपण थोडंसं कार्य करून जर काही चांगलं काम केलं ना तर ह्या लोकांना तेवढंच सहकार्य होईल आणि त्यांना मुख्य प्रवाहात यायला अडचण निर्माण होणार नाही. मंडळी, दगडामध्ये आपण देव पाहतो, नदीमध्ये गायीत माता दिसते, कावळ्यात काही लोकांना आपले पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रत्येकाच्या नशिबात सुखदुःख हे असतंच. कुणाला मनभर मिळतं तर कुणाला कणभर. आनंद मात्र आपल्याला शोधावा लागतो.
माता आणि माती ह्या दोन शब्दामध्ये फक्त एका वेलांटीचा फरक आहे. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो आणि माती जिच्या पोटात आपण कायमचं विसावतो. मंडळी, तुम्हाला हा आजचा प्रवास कसा वाटला हे मला तुमच्या कमेंटच्या रूपाने माझ्यापर्यंत तुमचे अभिप्राय कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशा एका वेगळ्या वळणावर, वेगळ्या प्रवासात आणि वेगळ्या आनंदात.